सोळा एप्रिल रोजी आहे sankashtchaturthi. चैत्र महिन्यातील ही विकट sankashtchaturthi आहे. ही केवळ व्रतपूजेसाठीच नाही तर एक सुवर्ण संधी आहे आपल्या जीवनातले अडथळे दूर करण्याची, बाप्पांकडे आपल्या मनोकामनांचं साकडं घालण्याची. शिवाय सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बुधवारच्या दिवशी येणारी ही संकष्टी विशेष ठरणार आहे, कारण या दिवशी सर्वार्थ सिद्धी, अमृत सिद्धी, भद्राव आणि शिवावास हे चार अत्यंत शुभ योग एकत्र आले आहेत. या योगामध्ये केलेली पूजा, व्रत आणि उपाय अधिक फलदायी ठरतात असं सांगितलं जातं. चला तर मग जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीचे इच्छापूर्ती उपाय. शिवाय या दिवशी पूजा कशी करावी, कोणती गोष्ट खास लक्षात ठेवावी आणि संध्याकाळी चंद्राला अर्घ्य देताना कोणती प्रार्थना करावी, म्हणून शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. दरवर्षी चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला sankashti chaturthi साजरी केली जाते आणि हा दिवस बाप्पांच्या पूजेसाठी खास मानला जातो. असा विश्वास आहे की या दिवशी जर मनापासून श्री गणेशाची पूजा केली तर बाप्पा सगळे विघ्न दूर करतात आणि आपल्या मनोकामनाही पूर्ण करतात. आता या संकष्ट चतुर्थीचा मुहूर्त काय आहे बघूया. चैत्र महिन्यातील विकट sankashtchaturthi बुधवारी सोळा एप्रिल रोजी साजरी होणार आहे. पंचांगानुसार चतुर्थी तिथी सोळा एप्रिल रोजी दुपारी एक वाजून सोळा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सतरा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे. उदयतिथीनुसार संकष्ट चतुर्थीचा उपवास हा सोळा एप्रिल रोजीच केला जाईल. या दिवशी काही खास शुभयोग तयार होत आहेत, तो म्हणजे सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, भद्राव आणि शिवावास. या शुभ मुहूर्तांमध्ये बाप्पांसोबत भगवान शिवशंकरांची पूजा केली तर आयुष्यात सुख, समृद्धी आणि सौभाग्य वाढतं असं म्हणतात. मग हे संकष्ट चतुर्थीचं व्रत कसं करायचं? तर सकाळी लवकर उठून अंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावी आणि उपवासाचा संकल्प करावा. घरात देव्हारा स्वच्छ करून त्यात लाल किंवा पिवळ्या कपड्यांवर बाप्पांची मूर्ती ठेवावी. मूर्ती नसेल तर एक सुपारी घेऊन त्याला गणपती मानून पूजा करावी. पंचामृतानं गणपतीला अभिषेक करावा आणि मग स्वच्छ पाण्यानं अंघोळ घालावी. त्यानंतर त्याला तांदूळ, चंदन, सिंदूर, फुलं, दुर्वा आणि मोदक अर्पण करावी. संध्याकाळी चंद्राला अर्घ्य द्यावं. अर्घ्य देताना दूध, पाणी आणि पांढऱ्या फुलांनी द्यावं. शेवटी दिवा लावावा, धूप लावून बाप्पांची आरती करावी आणि मग उपवास सोडावा. या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री दहा वाजता आहे, त्यावेळी अर्घ्य द्यावं. शिवाय या दिवशी चंद्रदर्शन करणं हे अत्यावश्यक मानलं गेलंय. शिवाय संकष्टीच्या दिवशी भद्राही आहे. सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत ही भद्रा असेल. पण ही भद्रा स्वर्गात आहे, त्यामुळे पृथ्वीवर याचा काही वाईट परिणाम होणार नाही. म्हणजेच तुम्ही कोणतंही शुभ काम या दिवशी आरामात करू शकता.
तर मंडळी, हा शुभ दिवस अजिबात चुकवू नये, ही संधी घालवू नये. बाप्पांची कृपा मिळवण्यासाठी या संकष्टीचं व्रत आवर्जून करावं. आता या दिवशी इच्छापूर्तीसाठी आणि संकट दूर करण्यासाठी कोणते प्रभावी उपाय केले जाऊ शकतात बघूया. सर्वात आधी सकाळी उपवास करून पूजा करताना बाप्पाला एकवीस मोदक अर्पण करावेत. प्रत्येक मोदक अर्पण करताना आपल्या मनातील एक एक इच्छा बाप्पांच्या चरणी व्यक्त करावी. शेवटी संकटनाशन स्तोत्र वाचावं आणि बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करावी. दुसरा उपाय म्हणजे बाप्पांना दुर्वा फार प्रिय आहे. संकष्टीच्या दिवशी एकवीस दुर्व्यांच्या जोड्या बाप्पांना अर्पण कराव्यात. प्रत्येक जोडी अर्पण करताना आपल्या अडचणी आणि मनातील इच्छा बोलाव्यात. हे उपाय खूप प्रभावी मानले गेले. त्याचबरोबर या दिवशी इच्छापूर्तीचा संकल्प करून रात्री दहा वाजता चंद्राला दूध, पाणी आणि पांढऱ्या फुलांनी अर्घ्य द्यावं. अर्घ्य देताना म्हणावं, हे सोमदेव आणि गणपती बाप्पा, माझ्या जीवनातील सर्व संकट दूर करा आणि माझ्या इच्छा पूर्ण करा. यावेळी आपल्या मनातील इच्छा सांगाव्यात. हा उपाय सुद्धा अतिशय प्रभावी मानला गेलाय. शिवाय या दिवशी गणपती अथर्वशीर्ष एकवीस वेळा वाचल्यानं मनोकामनाही पूर्ण होतात असं मानले जातं. हे वाचन शांत आणि एकाग्र चित्तानं करावं. याचबरोबर जर गणपतीची मूर्ती आपल्याकडे नसेल तर एक स्वच्छ सुपारी घेऊन त्याला गणपती समजून पूजा करावी आणि पूजा झाल्यावर ती सुपारी लाल कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवावी. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात असंही सांगितलं जातं. याचबरोबर एका पानावर आपली इच्छा लिहावी, जसं माझं घर व्हावं, नोकरी व्हावी, संतान प्राप्ती व्हावी असं लिहून हे पान मोदकासोबत बाप्पांजवळ ठेवावं आणि दुसऱ्या दिवशी ते पान वाहून द्यावं. हा एक प्रभावी इच्छापूर्तीचा उपाय मानला गेलाय. मात्र हा संकष्टीच्या दिवशीच केला जाऊ शकतो. त्याचबरोबर मुलांसाठी आईने करायचा विशेष उपाय म्हणजे आईने संकष्टीच्या दिवशी संध्याकाळी बाप्पांसाठी एक छोटासा फुलांचा हार स्वतः तयार करावा आणि बाप्पांना अर्पण करून आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करावी. हा उपाय सुद्धा आपल्या मुलांसाठी अतिशय प्रभावी मानला गेलाय. ह्या उपायांमध्ये मात्र श्रद्धा आणि शुद्ध मन असणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही हे उपाय नियमित संकष्टीला करत गेलात तर बाप्पा तुमचं जीवन आनंदानं नक्कीच भरून टाकतील. तर मंडळी, ही होती चैत्र महिन्यातील विकट संकष्टी चतुर्थीची संपूर्ण माहिती आणि इच्छापूर्तीचे प्रभावी उपाय. आपण कोणत्याही परिस्थितीत असलो तरी गणपती बाप्पा आपल्या भक्तांसाठी नेहमीच कृपामय असतात. या दिवशी केलेली श्रद्धेची पूजा आणि मनापासून केलेली प्रार्थना बाप्पा नक्कीच ऐकतात असं मानले जातं. तर मंडळी, तुमच्या जीवनातील अडथळे दूर होत, मनोकामना पूर्ण होत आणि बाप्पांची कृपा सदैव तुमच्यावर राहो हीच प्रार्थना. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आणि उपायांसाठी लोकमत भक्तीला सबस्क्राईब करा. तुम्ही संकष्टीच्या दिवशी कोणते उपाय करता आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव आलेत कमेंट करून नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.